नमस्कार मित्रांनो, त्रुटिपात्र शाळांचे शिक्षक अजूनही संभ्रमात, पण लढा चालूच आहे. कालपासून शेकडो शिक्षकांचे कॉल येत आहे. रात्री उशिरापर्यंत पदाधिकारी मित्रांशी चर्चा सुरू होत्या, कारण शिक्षणमंत्र्यांनी काल सभागृहात केलेल्या निवेदनात त्रुट त्रुटिपात्र शाळांसंदर्भात स्पष्टता दिलीच नाही. यामुळे हजारो शिक्षक अजूनही अनिश्चिततेत आहे आहेत. ही संभ्रमावस्था दूर व्हावी म्हणून आज आम्ही राज्याचे संकटमोचक नामदार गिरीशभाऊ महाजन यांची जामनेर जामनेर येथे भेट घेतली. त्यांना विनंती केली की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांनाही न्याय मिळा मिळायला हवा. आपण पालकत्व स्वीकारून हा विषय माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या लक्षात आणून द्यावा. त्यावर महाजन साहेबांनी स्पष्टता स्पष्टपणे सांगितले, हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मुंबई आल्यावर मला लक्षात आणून द्या. आपण यावर ठोस निर्णय घेऊ. त्यांचे सविसहाय्यक श्री दीपक तायडे साहेबांनी आमचे निवेदन स्वीकारले व सांगितले, सर, हे मी लगेच मुंबई मुंबईत पाठवतो. पुढील पुढील पाठपुरावा तुम्ही दोन दिवसात मुंबईत करा. भाऊ निश्चितपणे शिक्षकांचा प्रश्न सोडवतील.